नमस्कार, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या ब्लॉगमध्ये आणि तुम्हाला आजचा दिवस छान आनंदाचा सुखाचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. आणि आज आपण बघूया मॉइश्चरायझर कोणतं वापरायचं ते, कारण आता हिवाळा सुरू झाला. हिवाळ्यामध्ये अश-, प्रत्येकजण सांगत असतो की मॉइश्चरायझर स्किनला लावा, मेकअपच्या अगोदर पण मॉइश्चरायझर लावा, पण कोणतं मॉइश्चरायझर नक्की लावायचं हे आपण आज बघूयात. आणि मी कोणता वापरते, बेस्ट रिव्ह्यू माझा रिव्ह्यू देते त्या मॉइश्चरायझरबद्दल की माझ्या स्किनला कोणता सूट झाला ते, कारण माझी स्किन फार ड्राय आहे आणि हिवाळ्यामध्ये दरवेळेला, ह्याच वर्षी असं नाही झालं, हिवाळ्यामध्ये दरवर्षी इथे काळं होतं, इथे का काळं होतं, ऑटोमॅटिक स्किन फाटते, म्हणजे अक्षरशः अशा क्रॅच जातात स्किनला इथे आणि इथे. आणि पण ह्या वेळेला तसं झा झालं नाही, म्हणून मी म्हटलं की मॉइश्चरायझरचा तुम्हाला रिव्ह्यू देते जो मी वापरते तो. तर माझ्याकडे हे ना तीन प्रकारचे मॉइश्चरायझर आहेत. फर्स्ट हा जॉयचा आहे, hydra refresh ultra light gel moisturizer आहे, तुम्हाला उलटं दिसत असेल. आणि हा एक मॉइश्चरायझर आहे पॉन्ड्स आहे, हा पण जेल मॉइश्चरायझर आहे, hydrated glow and vitamin E आहे ह्याच्यामध्ये. आणि हा हा नेव्हिया सॉफ्ट आहे. हे तिन्ही मी स्वतः वापरून बघितलेले मॉइश्चरायझर आहेत आणि त्यातून मला कोणता आवडला ते तुम्हाला सांगते. नेव्हिया सॉफ्ट जो मॉइश्चरायझर आहे तो मी मोस्ट ऑफ the makeup करायच्या अगोदर लावते. आणि पॉन्ड्सचा मॉइश्चरायझर आहे आणि नेव्हिया सॉफ्टचं पण मॉइश्चरायझर आहे, हे पण वापरून मी ब बघितलं आहे. हे तिन्ही मी स्वतः वापरलेले प्रोडक्ट आहेत. सुरुवातीला मी नेव्हिया सॉफ्ट वापरला, तर नेव्हिया सॉफ्ट वापरला तेव्हा मला स्किन थोडी ऑइली, मी तुम्हाला अप्लाय करून दाखवते आता, कारण मी आता फक्त चेहरा माझा धुतला आहे, फेस वॉश केलं आहे, बाकी काहीही चेहऱ्याला लावलेलं नाही आहे मी सध्या. आणि ही जेव्हा मी एका साईडला नेव्हिया सॉफ्ट लावून दाखवते तुम्हाला, हे बघा, बघा स्किन थोडी ग्लो करते आणि अशी ऑइल आहे त्याच्यामध्ये, म्हणजे सॉफ्ट हो होते याच्याने स्किन. म्हणजे थोडासा चिपचिपपणा जो आहे तो नेव्हिया सॉफ्टमध्ये आहे. आणि बऱ्याच वेळेला आपण म्हणून मॉइश्चरायझर स्किनला लावत नाही की स्किन आपली अशी ऑइली वाटते, उठल्यानंतर असं फ्रेश वाटत नाही, चेहरा ऑइल लावल्यासारखं वाटतं, म्हणून आपण मॉइश्चरायझर अवॉइड करतो लावायला. तर त्याच्या जागी जर पॉन्ड्सची लाईट जेल वापरली, हे बघा ही लावली आहे की नाही स्किनला काहीच कळत नाही, हे मी एवढीच घेतले.
पॉन्ड्सचं मॉइश्चरायझर लावलं आहे तिथे बिलकुल वाटत नाही की मी ते अप्लाय केलं आहे. आणि ते नेविया सॉफ्ट लावलं आहे तिथे बघा जाणवते असं ऑइलीपणा थोडा जाणवतो आहे. तर मला जी आवडते ही पॉन्ड्सची आहे. पॉन्ड्सच्या क्रीमनी बिलकुल असं वाटत नाही की आपण मॉइश्चरायझर स्किनला लावलं आहे म्हणून. आणि आंघोळी करून आल्याच्या नंतर पटकन जर मॉइश्चरायझर लावायचं म्हणजे आपल्या स्किनला भरपूर प्रोटेक्शन मिळतं. आपण कारण आंघोळ करून आल्यानंतर ड्राय झालेली असते आपली स्किन, आपण फेसवॉश लावलेला असतो आणि बऱ्यापैकी केमिकल्स प्रत्येक ह्याच्यामध्ये केमिकल्स असतातच, पण बऱ्यापैकी आपली स्किन ड्राय झालेली असते, त्यामुळे पटकन जर आपण मॉइश्चरायझर लावला तर आपली स्किन फार छान होते. आणि खरंच म्हणजे मला ह्याचा फार छान एक्सपिरियन्स आला ह्याचा. आणि तुम्हाला जॉयचं पण सांगते, जॉयचं तर पूर्ण हे बघा मी पूर्ण डब्बा फिनिश केला जॉयचा, ही थोडीफार शिल्लक राहिले ती पण तुम्हाला लावून दाखवते. जॉय आणि ह्याच्यामध्ये मला काहीही फरक वाटलेला नाही आहे. जॉयमध्ये
रात्री झोपताना एकदा फेसवॉशने चेहरा क्लीन करून किंवा क्लिन्झिंग मिल्कने चेहरा क्लीन करून पुन्हा एकदा मॉइश्चरायझर लावायचा, फार फार स्किनला फरक पडतो.
जॉयमध्ये फक्त एकच पॉन्ड्स आणि जॉयमध्ये एकच फरक आहे, फक्त त्यांच्यामध्ये पॅथॉनॉल आहे ह्याच्यामध्ये आणि ह्याच्यामध्ये विटामिन ई ॲड केलेला आहे, बाकी दोघांमध्ये काही फरक नाही आहे. जर प्राईसच्या दृष्टीने बघाल तर जॉय ही रिझनेबल आहे आणि पॉन्ड्स थोडी महाग आहे त्याच्यापेक्षा क्रीम. आणि मी सांगते जर मॉइश्चरायझरकडे जायचंच असेल किंवा रो रेग्युलर ज्यांना म्हणजे मॉइश्चरायझर यूज करायचं आहे तर नक्की तुम्ही ह्या ह्याचा यूज करून बघा. आणि प्रत्येकाची स्किन टोन वेगळी असते, त्यामुळे कसा एक्सपिरियन्स येईल माहिती नाही, पण मला तरी ह्याचा ह्या दोघांचा पण छान एक्सपिरियन्स आला आहे.
पण एवढं.
आणि ह्या वेळेला ह्या हिवाळ्यामध्ये माझी स्किन बिलकुल तडकली नाही, म्हणून मला म्हटलं हा तुम्हाला रिव्ह्यू द्या द्यावा. आणि जर वाटलंच तर हे नक्की एकदा ट्राय करू. आणि छोटे छोटे पहिल्यांदा ना छोटे छोटे ह्याच्यामध्ये बाय करून बघायचं पॅकेज पॅकेजमध्ये, असे मोठे घेऊन नाही बघायचं, कारण जर आपल्याला नाही पटलं किंवा त्यांचा नाही काही साईड इफेक्ट झाले तर आपण लगेच चेंज करू शकतो किंवा स्टॉप करू शकतो, आपण जे आपला मनी पण वेस्ट जाणार नाही. त्यामुळे मी नेहमी छोटे छोटे बाय करते. आजचा माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. असंच भेटू आपण पुढच्या ब्लॉगमध्ये काहीतरी नवीन इन्फॉर्मेशन घेऊन. तोपर्यंत बाय बाय.